हा खार खाकी ए तू दर धर पाच हजार आहेत अर अरे ए बारक्या बारक्या तू खा खा रे तू खा वागा ए सोन्या तू खा तू खार हे बघ खा तुखा म्हणायलाय तर अर पैसे आहेत र हे बघ इलेक्शनचे पैसे आहेत ये मतदान कर मला इकडे कळालं का नाही काही अरे इमान सुद्धा पैसे घेणार ना वास घेणार पैशाचा स्वतःची किंमत पाचशे रुपये आहे तुमची थो तुमच्या जिंदगीवर पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांपेक्षा गाड व बरे इमाना तर राहते उकंड्यावर चढेल मेहनत करतील पण फुकटचा पैसा घेणार नाही हा पाचशे हजार दोन हजार तीन हजार घेताल आणि लोकांच्या हातात सत्ता देताल अरे घटनेना अधिकार दिला तुम्हाला मताचा तुमच्या मनावर नेता निवडायचा तुम्ही नोटावर नेता निवडायला तू तुमच्या जिंदगीवर आर तुमच्या पेक्षा गाडो बर दिवसभर भट्टीवर काम करून अभिमानानं राहते घेतले का पैसे आणि तुम्ही घेता